पदवीधर व शिक्षक निवडणुकीनंतर नव्याने मतदार नोंदणीला सुरुवात झाली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मतदार नोंदणीसाठी गर्दी होऊन संसर्गाचा धोका वाढू नये यासाठी माजी परिवहन सभापती प्रतिज्ञा उत्तुरे आणि सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे यांनी एक अभिनव उपक्रम राबवला आहे. यामध्ये प्रामुख्याने राजारामपुरी प्रभागातील नागरिकांच्या सोयीसाठी त्यांच्या घरांमध्ये जाऊन नवीन मतदार नाव नोंदणी किंवा नावात पत्त्यात दुरुस्ती करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी प्रतिज्ञा महेश उत्तुरे. आज आपण भारत निवडणूक आयोगामार्फत जे मतदान नोंदणीचे कार्यक्रम अभियान चालू आहेत त्याच्याच अंतर्गत विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम आपण आपल्या भागामध्ये राबवत आहोत. आणि ह्या कार्यक्रमाअंतर्गत नवीन नाव नोंदणी असेल म्हणजे नवीन मतदान मतदार नोंदणी, तसेच काही स्थलांतरित लोक असतात जे बाय पत्ते बदललेले असतात, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आपण भागामध्ये सर्वे करण्याचं काम चालू केलेलं आहे. आपण स्वतः ह्या मतदारांपर्यंत किंवा नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा एक कार्यक्रम हाती घेतलेला आहे, जेणेकरून सोशल डिस्टन्सिंग मेंटेन राहील आणि संभाव्य धोका टळेल. ह्यामध्ये आपण भागातील सर्व नागरिकांना एक त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या काही ओळखपत्रामध्ये चुका झाल्या असतील किंवा काही कुणाच्या जन्मतारखा चुकलेल्या असतात, नावं चुकलेली असतात, अशा ही या लोकांचाही सर्वे केला जातोय आणि त्यांच्या दुरुस्ती करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. त्याच पद्धतीनं ज्यांना अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा युवक युवतींसाठी आपण नवीन त्यांचा फॉर्म भरून त्यांचं आपण मतदार यादीमध्ये त्यांचं नाव समाविष्ट करून घेणार आहोत. त्याच पद्धतीनं विवाहित ज्या मुली असतील त्या त्यांचं नाव कमी करणे असेल किंवा नवीन विवाहित आपल्या प्र प्रभागामध्ये नागरिक म्हणून आल्या असतील त्या विवाहित मुलींचं आपण नवीन आपल्या मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करून घेणार आहोत. मी एक आवाहन करेन की लोकशाही आहे आणि लोकशाहीचा हक्क आपल्याला बजावायचा बजावायचा असेल तर आपलं मतदान यादीमध्ये आपलं नाव असणं गरजेचं आहे आणि तो हक्क आपल्याला बजाय बजावायचा असेल तर आपण मतदार यादीत नाव नोंदवा आणि खऱ्या अर्थानं लोकशाही चे आदर्श आपण बना.
या प्रक्रियेमुळे महिला, वयस्कर मंडळी त्याचबरोबर सर्वांनाच याचा घर बसल्या फायदा होणार आहे.
अ, मी स्वाती सुरेश संकपाळ. कोविडमुळे की नाही बाहेर लेडीजना म्हणा मुलांसाठी बाहेर जाता येत नाही, त्याच्यामुळे त्यांनी हा उपक्रम स्थलांतरित नाव नोंदणी वगैरे केला आहे. ह्याच्याबद्दल मी आ, त्यांची खूप खूप आभारी आहे. कारण म- बाहेर जाणं किंवा लेडीजना मुलांसाठी घेऊन जाणे म्हणा, इकडे तिकडे आपल्याला सोशल डिस्टन्स नसतात, त्याच्यामुळे जाऊन येणं भाग अ, मिळत नाही आपल्याला. त्याच्यामुळे आम्हाला इतकं त्यांना इतकं कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी येऊन आमच्या इथे घरा घरोघरी येऊन त्यांनी उपक्रम केला.
नमस्कार, मी सौ वैशाली अक्षय संकपाळ.
अ, इथं उत्तुरे मॅडम यांनी जे उपक्रम राबवला आहे, घरोघरी जाऊन मतदानाची नोंदणी करून घेणे किंवा काही दुरुस्ती असेल ते त व्यवस्थित करून घेणे, हा खू उपक्रम खूपच छान राबवला आहे. कारण आता ह्या कोविडमुळे आम्हाला महिलांना बाहेर ऑफिसमध्ये जाऊन ती प्रोसेस करून घेणे शक्य नाही आहे. त्यामुळे त्यांनी जे इथे येऊन घरोघरी जे उपक्रम केला, आमच्या सगळ्या महिलांशी घरोघरी येऊन भेटून हे जे अ, काम केले, हे खूपच छान आहे.
मी विनिता प्रसन्न संगपाळ. या राजारामपुरीतल्या प्रभागामध्ये सौ उत्तुरे मॅडमांनी हा मतदार नोंदणी आणि त्यांची दुरुस्ती करणे हा जो कार्यक्रम घरोघरी जाऊन राबवत आहेत, हा कार्यक्रम खरंच खूप चांगला राबवत आहेत. या कोविडमुळे सर्वांना जाणे अशक्य असते, त्यामुळे त्यांनी जाऊन स्वतः त्यांनी जो मुलांना पाठवून स्वतः त्यांनी नाव दुरुस्ती करून फॉर्म देऊन परत तो फॉर्म परत नेऊन परत जी दुरुस्ती करून परत आणून देणे हा जो कार्यक्रम राबवला आहे तो खूपच चांगला आहे.
लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह सुजाता पोवार, कोल्हापूर.